नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 6ला सुद्धा 10 कमी इतक्या सकाळी मी ब्लॉगला सुरुवात करते. आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश झाली, चपात्या करून झाल्या माझ्यावाल्या आणि केस ओले जे वेळ होतोय, मला जायचं आहे सत्यनारायणचा प्रसाद करायला आणि प्रसाद करून येते आणि मग बोलते तुमच्याशी. चला. प्रसाद झाला आमचा आला. ताईनी मिनी मिळून बनवला आम्ही प्रसाद. अंधार आहे ना इथं, लाईट जाय कमी.
उजळ कमी आहे ना.
आमच्या घरी पूजा आहे.
हा.
वा रे वा.
या सर्वजण मला.
या सर्वजण प्रसादाला.
हा.
ग्रुपला द्या टाकून.
हा.
या कविता मावशी सांगते काय.
हा का, चालेल. घे भाऊ, उचल प्रसाद.
हे द्यावं लागेल का सोबत?
प्रसाद करून लगेच आली होती आणि घरातले सर्व कामं आवरून झाले माझे. हे बघा, 8:45ला बी 5 कमी आहे, 8:45 होत आहे, समजून घ्या. <laughs> तर घरातले सर्व कामं आवरून झाले आणि मला जायचं आहे ताईंकडे पूजेला. तर हे सोडून देणार थोडं लांब आहे इथून. आणि स्वयंपाकसुद्धा करून झालेला आहे. मुलांचे टिफिन गेले, आमचा साहेबांचा टिफिन बांधून झालेला आहे, किचन वट्टा आवरून झालेला आहे. हे बघा, किचन वट्टा आवरून झालेला आहे. फक्त थोडंफारच आता तिथून आल्यावर आवरणार, कारण की खूप उशीर झाला आहे, पूजा चालू होऊन गेलेली आहे. तर इथं मी बनवून दिले कृष्णाला वडापाव आणि ते रात्रीचे त्याला म्हटलं नको खाऊ तू आता. इथं तर दादाला वडापाव तर बनवून दिले, तो आता जेवण करून घेईन. चपात्या करून झालेल्या आहे. इथं मी भाजी करून झालेली आहे. सर्वांचे डबे गेले, फक्त एवढी भाजी उरलेली आहे आता. आणि इकडे ठेवला आहे माझा चहा. हा दुसरी वेळ चहा आहे माझा आला. बाहेर गेली म्हणजे चहा घेऊन जाते. मला 12 12:30 बी झाले तरी बी काही टेन्शन नाही. चहा घेतला म्हणजे मला जेवण नाही बी राहिलं ना तरी चालतं. नाही बघा इथे चहा. आणि हा यांना मटकी दिली होती मी नाश्त्याला. यांचा पण नाश्ता झालेला आहे आणि मला तर काही नाश्ता चालत नाही. मला चहा द्या, चहा घेते. या तुम्ही पण चहा घ्यायला. झालेले, फक्त आता केस घालायचे. केस ओले होते ना, सकाळी मी केस धुतले होते, कारण की मला सत्यनारायणचा प्रसाद बनवायचा होता. आणि केस वगैरे धुवून म्हटलं केस धुवून घेते. तर चला, सर्व आवरून झाले.
हा, तुमच्या दुकान कसं करा, पटे लावू नको. तुमचं नाव सांगा. ए, मग आईचं नाव सांगा.
भारी ना. पहिले जेव्हा बांधकाम केलं ना तेव्हा असं, हा, छान आहे.
आडवाच राहू दे, आडवाच राहू दे तिथे. आडवाच.
हा, बंद कर, गरम झालं असेल.
फोटो घे. काय म्हणते बोल.
काही नाही, व्हिडिओ छान असतात तुमचे बघते तर.
हा, ताईंचं घर आहे. काय म्हणता ताई?
काय नाही बाई, गरुडपुराची पूजा होती आमची आज.
हा.
या प्रसादाला सर्वांनी.
सकाळी बोलल्या ना.
हा. ते तोंडी पाठ.
असं करून बघ ना.
हा. काय कसे?
ती अशी खाली वाकली म्हणून.
हा, डोळे, हा. प्रिया ताई कोण आहे?
माझी मैत्रीण.
असं आहे का?
5 ते आपलं 1 ते 5. 1 ते 5 येणार नाही.
कशा चांगला मला पण सांगा बरं का.
हो.
म्हणजे तुला घेतलं म्हणून त्या मला पण सांगत नाही.
किचन वाटतं.
कविता ताई, तुम्ही व्हिडिओ सगळ्या पूजाचं टाकू नका, पूजा घेऊ नका.
हा.
पूजा कट.
पूजा टाका, हा, पूजा कट करून टाका.
हो का?
हा, पूजा टाकायची नाही समजा.
हा, ते नंतर कट कर.
सर.
हा, घरात टाका. का गं? हे असा गॅस पण लागतो, दूध गरम करायचं आपल्याला.
हा.
हा.
दूध गरम करायचं राहिले.
हा.
मी आले.
गॅस, हा, दूध वतू घाला.
झाला, तापलं गेलं.
थोडस, हा.
तू घातलं. नाही, तिचं ते व्हिडिओ करायचं. बघ, इकडे बघ आधी हा.
हा.
किचनची सुरुवात होत आहे आता.
हा, किचन मला आवडलं. आमचा बी हाच कलर आहे.
हो ना.
तुम्हालाच बोलता येतं, आम्हाला काय बोलता.
हा.
गेलेलं
अभी या युट्यूबला व्हिडिओ टाकते.
हा हो.
काकूने
प्रसाद दिला काका.
हा.
दिला दिला.
व्हिडिओ सर्वांनी बघायचा, जो जो माझ्या व्हिडिओमध्ये आहे त्यांनी.
तिथे एक पडले.
छान आहे. चला बाबा.
बाथरूम मध्ये जावा, बाबाला काय व्हिडिओ मध्ये.
हा.
हाय बाय करा बाय.
हाय.
मी सगळ्या दोन मोठे चांगली माझी साडी आहे म्हणून.
हा, घरची मालकीण आहे ना.
पुढे ये ना मग.
नाही, घरची मालकीण.
कलर छान वाटतोय ना?
हा, छान.
खूप छान वाटतोय आणि सर्वांना माझा बी हाच कलर आहे ना.
छान आहे.
हे बघ. आणि रांगोळी बघा, रांगोळी इतकी छान काढली मस्त.
चार्जर ते इकडचं घेऊन आला असता, या वेळेस लागली असती का?
मग लागली असते ना.
आता काय इथंच नाही यायचे चार्जर. हा? तुम्ही काय
तुझं पुढं जाऊ म्हणाले. हा, चालेल.
माझ्या वेळेला सकाळचं तुला काही कोण जाता म्हणजे 6:30 वाजेच्या मग चालू होतं मी लवकर जायचं.
6:30 वाजेच्या आधी.
कुणाच्या पोरांना यायला.
बाबा, आमचं चांगलं चांगलं आहे.
आणि 4 वाजता गाडी.
जा. दारू बांधून घेऊन जाईल तुला आणतो वाटतं काय वरून.
त्या पोरी येणार आहे का ना आता इकडं?
नाही.
आता जाऊ आपण किचनमध्ये. नाही नाही, खा तू उरक.
कपडे कोणते टाकले नाही ते महिला नवरा जातो तिथे कपडे धुतले ते मग माझ्या इकडे घेऊन गेलो.
हा, ते जाणार त्यांचे कपडे परत आता आज.
तू येते का?
माझ्याकडे ड्रेस बघतो. जो काला घालायला तो ड्रेस बघतो. काय
हा? चल, हे बघ, तुला घेतलं मी, तुला बी घेतलं बघ.
देखील दोघी पोरं मस्त त्यांचं चालू आहे. हो का? हो.
अहो, त्या बैठकमध्ये दोन टायमाला
किचन कसं आहे?
मला पूजा सांगा.
किचन कसं वाटलं? एकच नंबर किचन आहे ना, भारी वाटते. चल आपण आता वरती जाऊ. वरती कोण आहे?
माणसं आहेत ना.
वरती नंतर कोण आहे वरती?
ते जावयाचं
इकडे बेडरूम आहे.
होती ना, मी ध्यान ठेवायला कोणी ठेवलं गर्दीमध्ये? हा, उचलून घेऊन अधिकारी कोणतरी उचलून घेईल.
बाबा झोपले. मी दुपारीच घरी येऊन गेली होती. मला यायला तरी भरपूर वेळ झाला होता, 3 वाजून गेले होते. आणि सर्दी खोकल्याने इतकी जाम झाली, मी तुम्हाला काय सांगू, माझा चेहरा बघा कसं झालेला. तर मी उठली 6 वाजता. उठायचीच इच्छा होत नव्हती. उठली तरी मी जशी तशी झाडू पोचा वगैरे दिवाबत्ती सर्व आवरून झालेलं आहे. हे बघा इकडे. आणि गुड्या राणीचं चालू इथं सँडविच बनवणं. अरे दूध बंद कर गं. गुड्याने इतका पसारा करून ठेवलेला आहे ना, आणि पसारा आवरायची सुद्धा अजिबात इच्छा होत नाही माझी मेन म्हणजे. तर थोडा वडापावचा मसाला पडलेला होता, छान आहे गं ते वडापावचा मसाला पडलेला, तर हा मग ते होतं ना.
अगं त्यात
तर ती बनवते सँडविच.
भाऊला पण
तू बनवून खाऊन घे, मग तो आला का बनवून घेईन. आणि माझी तर अजिबात इच्छा होत नाही जशी. हे बघा पसारा, मी भांडे लावता लावता सुद्धा झोपून गेली, इतकं मला थकवा आल्यासारखं झालेलं. अर्धे लावले मी नाही आणि अर्धे डायरेक्ट इच्छाच झाली नाही भांडे लावायची. स्वयंपाकचा तर विचारच केला नाही. आता मुलं जर हे खाऊन घेतील तर बघते काय बनवायचं आहे. तर हे काय आहे गं? आणि माझे सासरे बी आले, निंबू आणले त्यांनी, ते निंबू ठेवते मी. आणि स्वयंपाक तर करावाच लागेल. तो थकून गेले ना. काय ग, काय ग,
चीज.
असं नाही फोडायचं ताई त्याला, ते धकल सोड.
अगं ते अर्धा थांब ना, तू थांब ना, मला माहिती आहे कसं फोडतात ते. त्याला ठेवायचंय, त्याला नको खोलू.
अच्छा तुला जसं पटेल तसं कर. त्याच्यात तेल आहे.
हॅलो. हा, नाही रे भाऊ, अजून दोन आहेत ना. हा,
ते शर्टिंग.
त्याला बी करून ठेव.
हा, ठीक.
थोडं थोडं टाकणार गं, एवढं कशाला टाकते गं?
थोडंच टाकलं. त्याला पण बनवून ठेवू का?
बनवून ठेव ना. अजून आला नाही भाऊ. सरक ना बेटा तिकडे. खायचं खायचं.